समृद्धी महामार्गावर एकच किंचाळा आणि आरडाओरडा सुरू झाला, कारण की अनेक लोकांच्या गाड्या पंक्चर होऊ लागल्या आणि त्यानंतर गाडीवरचा जो ताबा आहे त्यांचा सुटत गेला. मग समृद्धी महामार्गावर असं काय घडलं आणि तुम्हाला ते तुम तुम्हाला ही बातमी ऐकल्यानंतर तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. आता समृद्धी महामार्गावर प्रवाशांची वाहने पंक्चर करून लुटण्याच्या उद्देशाने खिळे टाकण्यात आल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. समृद्धीवर चोरांनी खिळे ठोकले होते असं सांगण्यात आलं होतं, परंतु पुढे जे आहे ते धक्कादायक माहिती समोर आली. समृद्धी महामार्गावर माळीवाडा इंटरचेंज छत्रपती संभाजीनगर येथे दौलताबाद पोलीस स्टेशन हद्दीत मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे महामार्गावरील दुरुस्तीचे काम सुरू करण्यासाठी दिले होते. यामध्ये महामार्गावर शंभर मीटरच्या परिसरात इपॉक्सी ग्राउटिंगचे काम केले जात होते. या अंतर्गत कॉन्क्रीट रस्त्यावरील बारीक भेगामध्ये इंजेक्शनद्वारे मिश्रण टाकण्यासाठी नोझेल लावण्यात आले होते असं सांगितलं जात आहे. महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांनी बॅरिकेड उडवून काम सुरू असलेल्या भागातून गाडी घातल्यामुळे प्रवाशांच्या गाड्या पंक्चर झाल्या होत्या. मंगळवारी रात्री झालेल्या या प्रकारानंतर एका प्रवाशाने सुरक्षेचे कारण देत गोंधळ केला होता. हाच व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की अनेक गाड्या पंक्चर होत आहे, अक्षरशः अनेक लोकांचे टायर जे आहेत ते फुटून फुटलेले आहेत. याबाबत महामार्ग प्रशासनाने बुधवारी भूमिका स्पष्ट केली. सदर ठिकाणी चोरीचा कुठलाही प्रकार नाही, तसेच कोणतीही हानी झालेली नाही. M I D C R D एच्या एम I R डीच्या वतीने देखभालीचे काम सुरू आहे. याबाबत महामार्ग पोलीस व स्थानिक पोलिसांच्या वतीने जनजागृती करण्यात येत आहे असं सांगितलं जात आहे. आता खरंच येथे जे काम चालू होतं का, का यामागे कुठलं षडयंत्र आहे ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. आता इपॉक्सी ग्राउटिंग म्हणजे काय असतं ते तुम्हाला माहिती पाहिजे. सिमेंट रोडवरील बारीक भेगामधून पावसाचे पाणी जे आहे शिरल्यामुळे आतमधील लोखंडाच्या सळ्यांना जंग लागण्याची शक्यता असते. त्यामुळे या बारीक भेगा बुजवण्यासाठी इपॉक्सी ग्राउटिंग हे प्रभावी तंत्रज्ञान ठरलेले आहे असं मत सांगितलं जात आहे. इपॉक्सी ग्राउटिंगमध्ये दोन भागाचे उच्च शक्तीचे इपॉक्सी रेझिन वापरले जाते. हे कमी चिकटपणाचे म्हणजेच वॉटर सिलंट मिश्रण भेगामध्ये खिळ्यासारख्या नोझेलद्वारे टाकले जाते. हे रेझिन भेगामधील रिकाम्या जागेत खोलवर शिरते व फुगते आणि भेगा पूर्णपणे भरल्या जातात. कठोर झाल्यावर ते कॉन्क्रीटला पुन्हा जोडते आणि रस्त्याची मूळ ताकद परत आणते. तर अशा प्रकारे तिथे इपॉक्सी ग्राउंटिंग ग्राउटिंग जे आहे ते करण्यात आलं होतं असं सांगितलं जात आहे. परंतु यामुळे अक्षरशः अनेक गाड्या ज्या होत्या त्या पंक्चर झाल्या होत्या. अक्षरशः लोक ओरडा आरडाओरडा लोकांनी केला, किंचाळ्या केल्या आणि त्यानंतर त्यांच्या जे काही लोकांच्या ज्या गाड्या होत्या त्या पंक्चर होऊन त्यांचं त्यावरचं नियंत्रण सुटलं होतं. तर अशी ही संपूर्ण घटना घडली होती समृद्धी महामार्गावर. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.